नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता नववी विषय मराठी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण ऐंशी गुणांसाठी आहे. वेळ तीन तास आहे. दिलेल्या सूचनांचं व्यवस्थित व्हिडिओ स्टॉप करून वाचन करा. विभाग एक गद्य अठरा गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ, खालील उतार्याच्या आधारे सूचना सूचनेनुसार कृती करा. उतार्याचं वाचन करून सर्व दिलेल्या ॲक्टिव्हिटी सोडवायच्या आहेत. चौकटी पूर्ण करा. लिली हार्ले यांच्या हुकमी आवाजामुळे त्यांनी हे कमावले. लिली हार्ले यांनी यामध्ये नाटक अभिनय केला. लिली हार्ले यांची मुद मुद्रा पांढरी पडली कारण. चार कारणे लिहायची आहेत. उतारा पहा आणि उतार्यावरून वरील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. व्हिडिओ जर फास्ट होत असेल उतार्याचा तर व्हिडिओ स्टॉप करून उतार्याचं वाचन करा. पुढील प्रश्न चार, लिली हार्लीच्या बाबतीत घडलेल्या प्रसंगासारखा तुम्ही अनुभवलेला किंवा ठाऊक असलेला प्रसंग सांगा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. पुढील प्रश्न, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आकृतीबंध पूर्ण करा. कृती आणि गुण यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. दोन, कारणे लिहा. पोरकेपणाचे समान धागे लेखिकांना प्रतिमकडे खेचत होते. उतार्याचं व्यवस्थित वाचन करा. आता पुढील प्रश्न, तुम्हाला लहान असताना शिकवणाऱ्या शिक्षकांविषयीच्या आठवणी स्वतःच्या शब्दात लिहा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. पुढील प्रश्न ई, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. खाली जो उतारा दिलेला आहे त्याचं वाचन करून उतार्यावर आधारित काही कृतींचे प्रश्न दिलेले आहेत ते सोडवायचे आहेत. त्यामध्ये चौकटी पूर्ण करा. जगामध्ये भारत देश या कारणांनी ओळखला जातो. उतार्यावरून उत्तर लिहायचं आहे. दोन, आकृतीबंध पूर्ण करा. महिलांवर अत्याचार घडू नयेत म्हणून ही उपाययोजना करावी. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यानंतर विभाग दोन पद्य सोळा गुणांसाठी हा प्रश्न आहे. कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. कोष्टक पूर्ण करा. चाकू होऊन कापण्यापेक्षा, कामाशिवाय क्षण दवडण्यापेक्षा, जास्त झोप घेण्यापेक्षा, कुणाबद्दल मनामध्ये आठ आद ठेवण्यापेक्षा. कृती पूर्ण करायची आहे. पद्य विभाग पहा.
पुढील प्रश्न दोन, आकृती पूर्ण करा, दोन गुणांसाठी. जगणे अर्थपूर्ण होण्यासाठी नियमित कराव्यात अशा कृती. तीन, खालील पद्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. पुढील प्रश्न चार, काव्य सौंदर्य. तुडवीत राने खुशाल जावे, नव्या पथाला भिवू नको या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. पुढील प्रश्न, खालील मुद्द्यांच्या आधारे खालीलपैकी कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. कविता निरोप वनवासी. कृती प्रस्तुत कवितेचे कवी किंवा कवयित्री, प्रस्तुत कवितेचा विषय, त्यातून मिळणारा संदेश, त्यातून व्यक्त होणारा विचार आणि तुम्हाला कविता आवडण्याचे वा न आवडण्याचे कारण. विभाग तीन, स्थूल वाचन, सहा गुणांसाठी. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. दोन कृती सोडवायच्या आहेत. त्यानंतर विभाग चार, भाषा अभ्यास, सोळा गुणांसाठी आहे. व्याकरण घटकावर आधारित प्रश्न असतात. एक, सूचनेनुसार कृती करा. आई म्हणजे परमेश्वर होय. एक अलंकार. दोन, अ उपमेय, आ उपमान. शब्दसिद्धी खालील तक्ता पूर्ण करायचा आहे. प्र हा उपसर्ग लावून तयार होणारे दोन शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर मान हा प्रत्यय लावून दोन शब्द लिहायचे आहेत. व्हिडिओ फास्ट होत असेल तर स्टॉप करून व्यवस्थित सर्व प्रश्नांचं वाचन करा. खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. ईश्वर आहे असे मानणारा. त्यानंतर पुढील शब्दापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. त्यानंतर लेखन नियमानुसार लेखन, कोणतेही चार अचूक शब्द लिहायचे आहेत दोन गुणांसाठी. खालील विरामचिन्हे ओळखायचे आहेत. विरामचिन्हांचे दोन चिन्हे दिलेले आहेत, त्याचा प्रकार लिहायचा आहे. चार पारिभाषिक शब्द लिहा. खालील शब्दांना प्रचलित मराठी भाषेतील शब्द कोणता आहे ते लिहायचं आहे. अ इव्हेंट, रिफ्रेशमेंट. विभाग पाच, उपयोजित लेखन, चोवीस गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालील कृती सोडवा. पत्रलेखन. खालील जाहिरात वाचा आणि त्याखालील पत्र पूर्ण करायचं आहे. या दुकानातून शाळेसाठी एक टी व्ही घ्यायचा आहे, ते मागणी पत्र आहे. त्यानंतर त्याला ऑर तुमच्या शाळेत भरलेल्या तालुकास्तरीय गीत गायन स्पर्धेचा वृत्तांत लेखन करा. खालील कृती सोडवा. कोणत्याही दोन कृती सोडवायच्या आहेत. त्यानंतर ई खालील लेखन प्रकारापैकी कोणतेही एक कृती सोडवा. आठ गुणांसाठी. शब्दमर्यादा आहे शंभर ते एकशे वीस. एक प्रसंग लेखन, भीषण अपघात आणि दोन खालील मुद्द्याच्या आधारे कल्पना करून निबंध लेखन करायचं आहे. तीन चित्रातील कोणतेही एक घटक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून आत्मकथन करायचं आहे. चित्रामध्ये तीन व्यक्तींची चित्र दिलेली आहेत, ती व्यवस्थित पहा. सफाई कामगार, डॉक्टर आणि पोलीस शिपाई. धन्यवाद.